आरग येथील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. विविध विकास कामांचा मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ. माजी मंत्री आमदार डॉक्टर विनयजी कोरे सावकार यांच्या नेतृत्वाखालील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आणि विविध विकास कामांचा शुभारंभ मिरज तालुक्यातील आरग येथे सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आरगच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी मान्यवरांनी दिली. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यासोबतच अनेक महत्त्वाच्या विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते पार पडले. यामध्ये प्रामुख्याने आरग येथील श्री बाळूमामा मंदिर रस्ता, श्री विठ्ठल मंदिर सुशोभीकरण, महादेव बिंदले घर ते पोपट जाधव घर रस्ता काँक्रिटीकरण अशा कामांचा शुभारंभ पार पडला. या कार्यक्रमासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महादेव कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, योगेश दरवंदर, बेडग येथील अमरदादा पाटील, प्रणित पाटील, कीर्तिकुमार सावळवाडे आणि आनंदसागर पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वारकरी संप्रदायातील माननीय सतीश जाधव, राघू पवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. आरगच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षाशी ठाम राहण्याची भूमिका यावेळी नवीन कार्यकर्त्यांनी घेतली. या प्रसंगी बोलताना प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांनी आरगच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष सर्वतोपरी प्रयत्न करेल असे मत व्यक्त केले. माजी सरपंच व तंटामुक्त समितीचे अध्यक्ष एस आर पाटील यांनी आरगचा कायापालट करण्यासाठी आणि सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करू अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमासाठी एस आर पाटील यांच्यासह रोहित निकम, समितदादा युवा मंचचे अध्यक्ष सुधीर कवाळे, जयसिंग गायकवाड, विजय देसाई, वैभव जतकर, रघुनाथ सुतार, गणेश जतकर, संतोष बेलदार, रोहित पाटील, अक्षय पाटील, अनिल खटावे, अमर पाटील, अरुण कवाळे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हा कार्यक्रम आणि ह्या भागाचा विकास हीच कायम तळमळ आपल्यामध्ये ठेवून आज आम्हाला सगळ्यांना आपल्याशी भेटण्याचा योग आणला ते माझे मार्गदर्शक आणि कायम एक फक्त मी ज्यावेळेला पक्षाच्या आमच्या चर्चा होतात प्रवेशाच्या त्यावेळेला म्हटलं एस आर बापू काय तुमचं अटी शर्ती, ते सगळे सुधीर आले, एस आर बापू आले. एस आर बापूंनी सांगितलं माझं गाव विकासापासून उपेक्षित आहे, माझ्या गावचा विकास हीच माझं त्या ठिकाणी असणारी कंडिशन आहे, तेवढं माझ्यासाठी तुम्ही केलं पाहिजे. असे माझे पक्षातले ज्येष्ठ सहकारी, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय एस आर बापू, एक माझे पक्षातले तरुण सहकारी असणारे आमचे सुधीर, त्याचबरोबर सुधीर कवाळे ह्यांचं जर कार्य मी कायम बघतोय की ज्या वेळेला मला त्यातला पहिल्यांदा या गावामध्ये.